श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना गंगेच्या पाण्यामध्ये आंघोळ करायला विशेष महत्त्व असतं. पण प्रत्येकालाच इतकं शक्य होत नाही की आपण गंगा नदी असेल किंवा इतर कोणतीही पवित्र नदी असेल तिथे जाऊन आंघोळ करावी किंवा आपल्या जीवनामध्ये जे काही संकट, दुःख, दोष, दारिद्र्य आहे तर ते सर्व त्या पाण्यामध्ये सोडून यावे. त्यामुळेच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये काही असे प्रभावी उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण आपल्या घरामध्येच केले तर आपल्याला त्याचे खूप चांगले फायदे होत असतात. तर सध्या आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आता उद्या आहे 29 मार्च आणि या दिवशी आलेला आहे शनिवार, या दिवशी आहे शनी अमावस्या आणि त्यानंतर 30 मार्चला असणार आहे रविवार आणि या दिवशी असणार आहे गुढीपाडवा. हे जे 2 दिवस आहेत ना तर ते खूप खूप प्रभावी दिवस आहे. या दिवसांमध्ये तुम्ही जे काही उपाय कराल, ज्या काही सेवा कराल तर त्याचं फळ हे नक्कीच तुम्हाला मिळेल. तर या 2 दिवसांमध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू तुमच्या जीवनातून 2 दिवसात संपेल, तुमच्यासमोर तो गुडघे टेकवेल आणि त्याचबरोबर तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. शनिवारी ज्यावेळेस अमावस्या येते त्यावेळेस त्याला शनी अमावस्या म्हटलं जातं आणि अमावस्या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, पण प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीला ज्याचं त्याचं एक वेगळंच महत्त्व असतं. पण ज्या वेळेस शनिवारी अमावस्या येते तर ही आयुष्य बदलवणारी अमावस्या म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला शनिदेवांची उपासना करायची असते. आपल्या घरातील शनिदोष, राहुदोष, केतुदोष आणि ग्रहदोष संपवण्यासाठी जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी या दिवशी तुम्ही खूप असे प्रभावी उपाय करू शकता. त्याचबरोबर गुढीपाडवा. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी पृथ्वी तलावरती सकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती स्वतः भ्रमण करत असतात. त्यांच्यासाठी कोण किती उपाय करत आहे, सेवा करत आहे हे संपूर्णपणे बघत असतात. त्यामुळे या 2 दिवसांमध्ये तुम्हाला घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची उपासना करायची आहे. त्यामध्ये तुम्ही घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी सहस्रनाम, त्याचबरोबर कमलात्मक मंत्र, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रम, व्यंकटेश स्तोत्रम आणि त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण तुम्हाला करायचं आहे. या सर्व सेवा केल्यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये असणारी जी काही दोष, विघ्न, अडचणी, संकटे आहेत ना तर ते दूर होतील आणि आपल्या घरावरती कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता राहणार नाही. तर आता बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही उद्याही करू शकतात किंवा रविवारीही करू शकतात. तुम्हाला वाटलं आपल्याला हा 2 दिवस हा उपाय करायचा आहे, अतिशय उत्तम. तुम्ही दोन्ही दिवस हा उपाय केला तर अजून चांगले फायदे त्याचे तुम्हाला बघायला मिळतील. काय करायचं आहे तुम्हाला, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे की ज्या वेळेस आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये आंघोळ करून आपल्या परमेश्वराचं ध्यान करतो त्यावेळेस तुम्ही जे काही त्यांच्याकडे मागता ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होत असते. आपल्या जीवनामध्ये अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली जी काही प्रगती आहे तर ती बघवत नाही. मग ही आपले रिलेटिव्ज किंवा शेजारी देखील असू शकतात आणि त्यामुळे त्यांची जी नजर आहे तर ती आपल्याला, आपल्या घरातील व्यक्तींना, आपल्या मुलाबाळांना लागते आणि त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी, संकटे आपल्यासमोर येतात. आपला जो एक औरा असतो ना तर तो निगेटिव्ह होऊन जात असतो. आपल्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार येतात, ती गोष्ट मी करतोय किंवा करतेय तर त्यामध्ये मला यश मिळणारच नाही अशी एक भावना आपल्या मनामध्ये तयार झालेली असतात. कारण का आपल्या अवतीभोवती 2 प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं. एक असते सकारात्मक ऊर्जा आणि एक असते नकारात्मक ऊर्जा. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामाला गती मिळते, पण तिथेच जर नकारात्मक ऊर्जा असेल तर आपली कामे तिथे खोळंबत असतात. त्यामुळे ह्या नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या मनामध्ये जी काही वाईट शक्ती आहे तर ती नष्ट व्हावी त्यासाठी तुम्ही तुमच्या आजूबाजूला जर शक्य असेल तर गंगा, गोदावरी, गायत्री कोणतीही पवित्र नदी असेल तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. पण नाहीच शक्य तर आपल्या घरामध्येच तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नाहीये. त्याचबरोबर घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबलेली आहे. सतत आजारपण तुमच्या जीवनामध्ये येत आहे, सतत दुःखांचा सामना करावा लागत आहे. त्याचबरोबर सतत घरामध्ये पत्नी, पती, मुलांमध्ये भांडणं होत आहे. घरामध्ये एक निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला जाणवत आहे. कोणत्याच कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर हे उपाय आपण नक्की श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने जर केले तर नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. कोणताही तुमच्या घरातील दोष असेल तर तो दूर होत असतो. तर काय करायचं आहे बघा, सकाळी तुम्हाला हा उपाय ब्रह्ममुहूर्तामध्ये जर शक्य असेल तर त्यावेळेस करा. ब्रह्ममुहूर्त म्हणजे 5 ते 6चा जो कालावधी असतो तर ह्या कालावधीमध्ये तुम्ही करा. पण नाही शक्य तुम्हाला 6पर्यंत करणं आंघोळ तर मग तुम्ही 8 वाजेपर्यंत केले तरी चालेल, कारण 8 नंतरची आंघोळ ही राक्षसांची आंघोळ मानली जाते. त्यामुळे आपली नित्य जी आंघोळ असते तर ती 8च्या अगोदरच झाली पाहिजे. तर 8पर्यंत तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, गार गरम कोणतंही तुम्ही पाणी घेतलं आंघोळीसाठी तरीही चालेल. त्यानंतर एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये आता मी हे जे काही साहित्य तुम्हाला सांगत आहे तर ते सर्व साहित्य त्यात ठेवायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या त्यामध्ये ठेवायच्या आहे. गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या नसेल तर गुलाबाचं अत्तर किंवा गुलाबाचा एखादा स्प्रे तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. यामुळे आपला शुक्र ग्रह मजबूत होत असतो. खडे मीठ, तुरटी, गंगाजल, काळे तीळ ह्या सर्व वस्तू तुम्हाला एकत्र करायच्या आहे आणि त्यानंतर ह्या तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आंघोळीच्या पाण्यात या वस्तू ज्यावेळेस तुम्ही टाकणार आहात त्यावेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला ह्या वस्तू त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, गंगेच यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे याचा अर्थ अशा पद्धतीने आहे की गंगा, यमुना, गायत्री, नर्मदा, सिंधू, कावेरी ह्या ज्या काही पवित्र नद्या आहेत तर त्यांचं जल हे माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे आणि मी त्याने आंघोळ करत आहे आणि माझ्या जीवनातील सर्व दोष हे संपलेले आहे असा भाव त्याचा होतो. हा मंत्र तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल, तुम्ही सर्च करा, नक्कीच तुम्हाला मिळेल. त्यानंतर नाहीच तुम्हाला हा मंत्र भेटला तर तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा देखील पठण करत करत तुम्ही आंघोळ करू शकता. त्यानंतर तुम्हाला आंघोळ झाल्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.